नमस्कार. Healthify या ग्रुपमध्ये तुम्ही सामील आहात. मला दर रविवारी पुष्कळ प्रश्न विचारता आणि त्या प्रश्नांचं प्रांजळ उत्तर द्यायचा मी प्रयत्न करते. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न असतील, तुम्ही Healthify ग्रुपमध्ये असाल तर ग्रुपमध्ये विचारू शकता किंवा इथे कमेंट बॉक्समध्ये जरी तुम्ही लिहून पाठवले आपले प्रश्न तरी त्यांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आजचा जो ज्वलन ज्वलंत प्रश्न आहे तो एका बाईने विचारलाय की मॅडम, आम्हाला जरा डायबिटीसचे हे जे सगळे प्रकार आहेत ते थोडेसे समजावून सांगा. टाईप टू डायबिटीस म्हणजे नेमकं काय काय होतंय आमच्या शरीरामध्ये? आम्ही इन्सुलिनची पानं खातो, काही लोक कांद्याचा रस खातात, काही लोक इतर काही भेंडी पाण्यात घालून तसं करतात, पनीर फूल म्हणून काहीतरी आलंय, त्यांनी खरंच का हो शुगर कमी होते वगैरे, काय आहे हे एक्झॅक्टली? तर मला तुम्हाला सांगायचं आहे की आपलं शरीर, आपल्याला जो टाईप टू डायबिटीस होतो, आता आयु ॲलोपॅथीमध्ये टाईप वन, टाईप टू आणि एखादे दोन तीन प्रकार अजून माहिती आहेत, पण आयुर्वेदाप्रमाणे वीस प्रकारचा प्रमेह असतो. वीस प्रकारचे डायबिटीस तुम्हाला होऊ शकतात. पण आता आपण टाईप टू जो आपण नेहमी प्रचलित डॉक्टर आपल्याला सांगतात त्याच्याबद्दल बोलूया. टाईप टू डायबिटीस म्हणजे असं नाही की तुमच्या शरीरात इन्सुलिन निर्माण होत नाही. इन्सुलिन आहे पण त्याचा उपयोग तुम्ही करून घेऊ शकत नाही. तुमच्या शरीराची रचना अशी झालेली आहे की ते एक्स्ट्रा इन्सुलिन पण बनतंय शरीरामध्ये, पण त्याचा वापर करून घेऊ शकत नाही. आता आपल्या शरीरामधनं साखरेचा निचरा आपल्या मांसपेशींमधनं पण होत असतो, पण त्याच्यासाठी व्यायाम करायला पाहिजे. नुसता घाम आला तर साखरेचा निचरा होत नाही. तो फोर्सिबली शरीरातनं जेव्हा व्यायामाच्या रूपाने पाठवला जातो तेव्हा त्याच्यातनं साखरेचा निचरा होतो. म्हणून टाईप टू डायबिटीसमध्ये व्यायामाचं एकमेवाद्वितीय महत्त्व आहे. म्हणजे होतं असं की आपलं डाएट हल्ली कार्बोहायड्रेट प्रधान झालंय. भाताचे टोंग डोंगर, पोळ्यांची चळक, सकाळी पोहे, उपमा, साबुदाण्याची खिचडी, जे सगळे पदार्थ साखरेमध्ये रूपांतर होतात तेच आपण खातोय. ते पचवायला शरीराला जर दहा एम एल इन्सुलिन समजा पाठवायचे, शरीर नेहमी थोडंसं एक्स्ट्रा पाठवतं. पंधरा एम एल पाठवलं, दहा एम एल वापरलं गेलं, पाच एम एलचं होतं काय, ते शरीरामध्ये फिरून आपले केस कमी होणं, जाडी वाढणं, मुरमं पुटकुळ्या संबंध स्किनवर येणं, केस येणं लहान तरुण मुलींना, पी सी ओ डी नावाचा विकार जो होतोय आजकाल, हे सगळे रोग त्या एक्स्ट्रा इन्सुलिनमुळे होतात. अनेक वेळा इन्सुलिन आपण पचवू शकत नाही, मग ते जे एक्स इन्सुलिन आहे ऑलरेडी आलेलं, मी म्हटलं जसं पंधरा एम एल, त्याचा वापरच करू शकत नाही आहे शरीर, मग पंधरा एम एल शरीरामध्ये सर्क्युलेट होत आहे. म्हणूनच जर तुम्हाला टाईप टू डायबिटीस असेल तर आजच व्यायामाची सुरुवात करा. जेवढा व्यायाम कराल आणि प्रथिनं वाढवाल आहारामध्ये तेवढा तुमचा डायबिटीस आटोक्यात येऊ शकतो, रिव्हर्स होऊ शकतो. माझ्याकडे मी अनेक लोकांना डायबिटीस रिव्हर्स करून देते आत्तासुद्धा. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. Healthify with Doctor Niyati हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आजच सबस्क्राईब करा. मित्रपरिवाराला सुद्धा सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. नमस्कार.